सायबर गुन्हा म्हणजे नेमकं काय? सोप्या शब्दात सांगायचं तर सायबर गुन्हा म्हणजे जो कोणी इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांचा संदेश वहन साधनांचा, सेलफोन, पर्सनल डिजिटल साधने, ऑडिओ, व्हिडिओ, संगणक, मोबाईल याद्वारे कोणतीही बेकायदेशीर कृती केली म्हणजे त्या व्यक्तीने सायबर गुन्हा केला असे समजले जाते आणि इंटरनेटवर त्रास दिल्यावर त्याची तक्रार देऊ शकतो आणि तो गुन्हा दखलपात्र असतो. त्याची शिक्षेची तरतूद तीन वर्ष ते आजन्म कारावास जन्मठेप पर्यंत आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आता कोणीही नागरिक ऑनलाईन सायबरची घरातून बसून तक्रार करू शकतो. पोलीस स्टेशनला जायची गरज नाही. सायबर गुन्हे कसे हाताळतात हे पाहूया. त्याबाबत तक्रारदाराची तक्रारीनुसार सायबर सेलला माहिती देऊन माहिती प्राप्त करणे, त्याचा पाठपुरावा करून जे नावे, मोबाईल नंबर, नावे, गावे, राज्य मधील निष्पन्न होईल तिकडे जाऊन तपास करणे, संशयित आरोपीला कोर्टात हजर करणे, डिजिटल पुरावे गोळा करणे, त्याची एकसंघ मांडणी करणे, त्यास कायद्याच्या प्रमाणे प्रमाणपत्र घेणे हे सर्व करावे लागते. त्यानंतर चार्जशीट दाखल केले जाते. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.